अरे सुदेश, तू एखाद्या अनाथ मुलाला अशा प्रकारे रस्त्यावरून घरात कसा आणू शकतोस? ती म्हणाली. असं करणं गुन्हा आहे. ह्युमन ट्रॅफिकिंग केल्याचा आरोप होऊ शकतो. उद्या पोलिसांची लचांड मागे लागली तर? हा विचार तोपर्यंत माझ्या मनात आलाच नव्हता. मी त्यावर क्षणभर विचार केला आणि मग म्हणालो, सध्या त्या मुलाला काळजीची गरज आहे. अशा हवामानात तो थंडीने मरून जाईल. प्लीज त्याचा विचार कर ना. तुला त्याची इतकी काळजी का वाटते? माझं मन असंच आहे, मला वाटतं, मी म्हणालो. कदाचित मी तिच्या गालावर केलेल्या किसमुळे म्हणा किंवा माझ्या त्या वाक्याने म्हणा, ती निरुत्तर झाली. पण पुढे ती हसली आणि म्हणाली, ठीक आहे, तू असं म्हणतोयस तर मग मी कसं नाही म्हणणार? त्याचं नाव काय? त्याला त्याचे नाव आठवत नाही. ती म्हणाली, मग त्याला शेंद्री म्हणूया. मी वाचत असलेल्या कादंबरीत एक शेंद्री नावाच्या गोड मुलाचं पात्र आहे. परफेक्ट, मी म्हणालो. ज्योत्स्ना माहेरची बेळगावची, त्यामुळे तिला कन्नड साहित्य वाचण्याची आवड होती. त्यात असली कानाला विचित्र वाटणारी नावं असायची. नशीब ज्योत्स्ना हे नाव मला अगोदर माहीत होतं. असो. कडकडीत गरम पाण्याच्या आंघोळीनंतर शेंद्रीने कोमट व्हेजिटेबल सूप घेतले. आता तो जरा तरतरीत दिसत होता. त्याने ज्योत्स्नाचा जुना शर्ट घातला होता. तो त्याच्या गुडघ्यापर्यंत आलेला. त्यावर नाजूक निळ्या रेषा होत्या, पण त्या लक्षात येण्यासारख्या नव्हत्या.
एकंदरीत काय तर तो शर्ट शुद्ध पांढराच म्हणायला काहीच हरकत नाही. जेवताना पूर्ण वेळ तो खूप विनम्रपणे वागत होता आणि त्याला घरात आसरा दिल्याबद्दल त्याने अनेक वेळा आमचे आभार मानले. तसंही ज्योत्स्नालाही मुलांची फार आवड होती, परंतु त्यात तिची काही चूक होती असेही नाही. तो म्हणाला, धन्यवाद सर आणि मॅडम, तुम्ही दोघे खूप छान आहात. निदान त्या एका दिवसासाठी तरी आम्ही एका परिपूर्ण कुटुंबासारखे भासत होतो. त्या नाजूक क्षणी मी आणि ज्योत्स्ना शेंद्रीकडे प्रेमाने पाहत होतो आणि तो मात्र टीव्ही पाहत बसला होता. मी तिचा हात धरला. मला माहीत होते ती आमच्या मुलाबद्दलच विचार करत होती, जो कधीच जन्माला आला नाही. आईच्या पोटात असताना त्याची नाड त्याच्या गळ्याला गुंडाळली जाऊन त्याचा फास तयार झाला आणि तिच्या पोटातच गुदमरून त्याचा मृत्यू झाला होता. जर तो जिवंत जन्माला आला असता तर कदाचित तो शेंद्री इतकाच असता. मग रात्र झाली. आकाश पावसामुळे अधिकच गडद झाले होते आणि आम्ही घरामध्ये पावसाची झड येऊ नये म्हणून खिडक्या घट्ट बंद केल्या होत्या. त्यामुळे आत आणखीनच कोंदट आणि दमट वाटत होतं. बाहेरून रो रो करत वाहणाऱ्या वाऱ्याने अनेक वेळा खिडक्यांचा खडखडाट केला. त्यामुळे क्षणभर काय झाले असे वाटल्यामुळे मनात उगाचच थोडीशी भीती उत्पन्न होत होती. शेंद्री या बंद खिडक्यांपैकी एका खिडकीपाशी बसून अंधारात निर्विकार नजरेने बघत होता.
आणि आम्ही दोघे कुठे आणि कसे झोपायचे या विषयावर चर्चा करत होतो. शेवटी त्याच्यासाठी बाहेरच्या खोलीत एक गादी टाकायची असे ठरले, कारण घरात आमच्या बेडशिवाय दुसरा पलंग नव्हता. ज्योत्स्ना त्याला बाहेरच्या खोलीत घेऊन गेली आणि तिने त्याला थोपटून झोपवले. मी ज्योत्स्ना आमच्या खोलीत परत येण्याची वाट पाहत घड्याळाच्या सेकंद काट्याकडे बघत बसलो होतो. ती आल्यावर मी तिला विचारले, तो झोपला का? हो, ती म्हणाली, तो खूप गोड मुलगा आहे, जरा देखील किरकिर केली नाही. Very good. Jyotsna म्हणाली, तो कुठून आलाय कोण जाणे, त्याच्या घरचे चिंतित असतील ना? तुला उद्या पोलीस स्टेशनला जायला लागेल बरं का? हो, जावंच लागेल, त्याची इच्छा असो किंवा नसो. मी देखील होकार दिला. आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. त्या रात्री ज्योत्स्नाने टीव्ही विझवल्यावर लगेच आम्ही झोपलो. शांत आणि थंड वातावरणामुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली. कदाचित रात्र अर्धी निघून गेली होती तेव्हा मी ज्योत्स्नाचा आवाज ऐकला. तसा मी झोपेतच होतो. काय झालं हे पाहण्यासाठी मी कूस बदलली तेव्हा ती दूरवर एक आकृती आमच्याकडे पाहत बेडवर बसून होती. काय म्हणून मी विचारलं आणि कोण आहे हे बघायला जरा मान वळवली आणि मी चमकलो. तो मुलगा शेंद्री आमच्या पलंगावर आमच्या पायाशी बसून आमच्याकडे एकटक नजरेने पाहत होता. त्या क्षणी तो एका दगडाच्या पुतळ्यासारखा भासत होता. जणू काही त्याच्यात जीवच नसावा. काय रे शेंद्री? शेवटी धीर एकवटून मी त्याला विचारले. पण मुलगा काही जागचा हलला नाही. मला मात्र एकच आवाज ऐकू येत होता आणि तो म्हणजे ज्योत्स्नाच्या घोरण्याचा. मी अंगावरून ब्लँकेट काढले आणि त्याच्याकडे गेलो. त्याला खांदा धरून हलवले. काय रे? मी परत विचारलं. मग त्याने अनेक वेळा आपले डोळे मिचकावले. धन्यवाद सर आणि मॅडम, तो म्हणाला. फक्त असे सांगायचे होते की तुम्ही खूप छान आहात. हे सांगताना त्याच्या चेहऱ्यावर अजिबात हसू उमटले नाही आणि त्याच्या डोळ्यात चमकसुद्धा नव्हती. फक्त त्याचे ओठ हलले आणि आवाज त्याच्या घशातून खोल कुठून तरी आला असे वाटले. मग हळूच मी त्याचा हात धरला आणि म्हणालो, ठीक आहे, पण आता झोपायला हवं, ये. आणि मी त्याला त्याच्या खोलीमध्ये घेऊन गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कामावर जाताना पोलीस स्टेशनला भेट दिली. सायन पोलीस स्टेशनचे वातावरण विचित्र अशा गोंगाटाने भरलेले होते. मला आत जाताना कोणीही पाहिले नाही आणि मी स्वतः एका अधिकाऱ्याकडे जाण्याचा मार्ग शोधला. खाकी वर्दीतले एक हवालदार श्री डोळस समोरच्या डेस्कवर एक मोठं रजिस्टर घेऊन बसले होते. सर, मी माझा घसा खाकरून म्हणालो.
मला काल रस्त्यावर एक मुलगा सापडला. मला त्याला त्याच्या आईवडिलांबरोबर बघायला आवडेल. तो आता कुठे आहे? सौहार्दाचा आव न आणता डोळस म्हणाले. तो आत्ता माझ्या घरी आहे. माझी पत्नी त्याची काळजी घेत आहे. मला वाटतं की पोलीस अधिकारी एका दिवसात इतक्या गुन्हेगारांना सामोरे जातात की ते गुन्हेगार श्रेणीत न येणाऱ्या लोकांना चटकन ओळखू शकत नाही. नंतर माझ्या किरकोळ बुद्धीला सहज समजणार नाही अशा प्रश्नांची सरबत्ती त्यांनी सुरू केली. तुम्ही त्याला आणायला हवे होते. हरवलेल्या मुलाला जर आम्ही पाहिलेच नाही तर पुढची कारवाई कशी करणार? आणि एक मिनिट मिस्टर, आधीच बसवून ठेवतो, आमच्यापासून काहीही लपवायचे नाही, समजलं? माझं नाव सुदेश, सुदेश चाकणकर. आणि नाही सर, मी नक्कीच काहीच लपवत नाही. मी LICमध्ये नोकरीला आहे, चर्चगेटला. आणि हो, तो मुलगा पोलिसांना थोडा घाबरतो, त्यामुळे तो यायला तयार नव्हता. तसं काही असेल असं वाटत नाही, पण तरी तुम्ही एक सभ्य गृहस्थ दिसता. आता आम्ही कामाच्या रामरगाड्यात पुरते गुंतलेलो आहोत आणि आज सकाळी सायन सर्कलवर उभ्या असलेल्या एका लक्झरी बसला एका टेम्पोने धडक दिली. मृतदेह शोधायचे, त्यांच्या कुटुंबियांशी ओळख पटवून घ्यायची आणि आमची तशी तारांबळ उडाली आहे. आणि गणपती पण जवळ आलेला, त्यामुळे सिक्युरिटी टाईट केली आहे. स्टाफ शॉर्टेज आहे. तेव्हा मिस्टर सुदेश चाकणकर.